हॅलो. हा. हा भाऊ, जय सेवालाल.
जय सेवालाल.
हा, ई बोललो सतीश राठोड ते. हा.
भाऊ, जय सेवालाल.
जय सेवालाल सतीश भाऊ.
भाऊ.
तमारे एक तो अभिनंदन, समाजे सारू तम तळमळीती,
हो, हो.
आंदोलन कररे छो.
हा, हा.
आणि धन्यवाद तमने ना, पण आता काई छ की मन वाटच की मध्ये अब आज लोक भी बैठक लीदे ते, पोहरादेवी जना केते की बा तम, हा, जेर जेर परीती करो, हा, पण 3 डिसेंबर बाद आपण बात सामूहिक करा.
हा, हा.
तो अब ठीक छ, तो और पहले हम मुख्यमंत्री सामू गेते।
हा, हा.
आणि मुख्यमंत्री हम निवेदन दिने छा आणि पूर्ण रेफरन्सेस दिने छा. म्हणजे निवेदन म्हणजे साधा निवेदन छेनी हो, ओपर अभ्यास किदे 15 दन।
हो, हो, हो.
आणि सब पूर्ण पुरावा विथ पुरावा, हा? आणि ओनर एक एक लाईन वो वाचेचो, म्हणजे वसे पद्धती एक, हा, ड्राफ्ट दिने। आणि वो केन लगो की भाई ये सब ड्राफ्ट आणि ये पडताळणी करणो लागी।
हा, हा.
तो ये सारू एखादी है, हा, निवृत्त न्यायमूर्ती आपण कमिटी नेमा।
हा, हा.
आणि वोन तम ये सब पुरावा आणि ऑब्जेक्शन, कारण अब कायदेम असो छ की येर पहिले 17-18 जरी आयोग आपण शिफारस कर मेले विय, तरी पण अब जर शिफारस करेर विय तो राज्य सरकारेन एक आधार चावच।
हो, हो. हो.
तम केर आधारे शिफारस किदे छो। तो वो पद्धतीती पच निवृत्त न्यायमूर्ती एक कमिटी नेमन, सजेशन, ऑब्जेक्शन काई छ, हा?
हा, हा.
ये सब वात करन पछ राज्य सरकारेन अहवाल दिये।
हा, हा.
आणि राज्य सरकार पछ वो आधारे, हा, केंद्र सरकारे समोर शिफारस करिये।
बरोबर।
तो हानु वो दन ठरगो छ अन इतरी प्रश्न आपण जो छ, वो प्रश्न सुद्धा मार्गी लगावचू करन एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब दोई र। आणि समाज सब र वो बात ठरगो सवेताय।
एकदम आची वात छ, तमार माध्यमेती आचो काम वेरोच भाऊ, पण मारे एकच केणु छ, जे 4 तारीखेन बैठक ही, वो तो बैठक लीगल ही छ, बरोबर? तो मार केणु ईच छ की संबंधित सचिव जे छ, फक्त मन एक पत्र भी देता, 4 तारीख बैठक ही छ आणि ये ये दन हमार समिती स्थापन करेर निर्णय हेगो छ, अतरा पता हेगो तरी म उठ जायो।
हा, अब हम छा एवढी मुंबईन काही छेनी।
हा, हा।
हा, तो अब हम
तमेन वाटो नी भाऊ, एक समाजेर करतानी तम भी आओ, काही प्रॉब्लेम कोनी। एक राजकीयकरण कोनी, कारण अब तो आचारसंहिता वगैरे चाल रही छ, बरोबर?
हा।
पण एक समाजेर करन तम क्यू सको छो, मार समाजेर व्यक्ती छ, वो तो ओर हाल हेरे छ, समाजे पुरता म आयो छू। फक्त एकच अपेक्षा छ की संबंधित विभाग आपणेन एक सचिव पत्र देन येणो, अशी अशी 4 तारखेन मीटिंग ही छ आणि वो अतरा अतरा तारीखेन समिती नेमेवाळ छ, बस अतरा लागरो छ आपणेन, दुसरो काहीच कोनी। आणि भाऊ का लागरो छ, सवार आपणेन देखो, आजेर परिस्थिती अशी चाल रही छ, आपण के पर विश्वास रखाडा, ई परिस्थिती हेरी छ, वोरमुळेच ऊ पत्र मन लागरो छ भाऊ।
ठीक छ।
फक्त ओतरा, ओतरा
तमार भावना मन कळगी।
हा, हा।
म बोलू छु, हा।
चालच, खूप आचो काम हे जाय भाऊ समाजे पुरता। आणि म छनी समाजेर लोक मारे विश्वास रखाडे, म ओन स्पष्ट केमेलो, जते तुणी लेखी देईन वते तुणी म मर जाई तरी चाले, म उठेवाळो छेई करतानी।
ठीक।
ओतराच पत्र लागत।
ओतराच पत्र लागत भाऊ फक्त।
मीटिंग ही करन।
मीटिंग ही आणि अशा अशा दन समिती स्थापन हेवाळी छ करन।
बोलू छु।
हो, चालेल भाऊ। जय सेवालाल।
हा, जय सेवा।